पावसाचा फटका, सोलापूर मुंबई सिद्धेश्वर एक्सप्रेस रिकामी धावली. मुसळधार पावसामुळे सोलापूरहून मुंबईकडे जाणारी सिद्धेश्वर एक्सप्रेस काल अक्षरशः रिकामी धावल्याचे चित्र दिसले. नेहमी प्रवाशांनी खचाखच भरलेली ही गाडी पावसामुळे पूर्णपणे ओस पडली. रेल्वे स्थानकावर क्वचित प्रवासी आढळले, मात्र डब्यामध्ये प्रवासी जवळजवळ नव्हतेच. सोलापूर ते मुंबई असा हा मुख्य मार्ग असून दररोज शेकडो प्रवासी या गाडीचा वापर करतात. मात्र मुसळधार पावसामुळे अनेकांनी प्रवास रद्द केला. काही जणांनी रस्ते वाहतूक खंडित झाल्याने स्टेशनवर पोहोचणेच टाळले. रेल्वे प्रशासनाने मात्र नियोजित वेळेनुसार गाडी मुंबईकडे रवाना केली. पावसामुळे प्रवासात अडथळे आले असले तरी गाडी नियमित धावली, परंतु प्रवाशांचा शून्य प्रतिसाद पाहून रेल्वे अधिकाऱ्यांनाही धक्का बसला आहे. दरम्यान प्रवासाचा जोर लक्षात घेऊन पुढील काही दिवस प्रवाशांनी सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रवासाचे नियोजन करावे, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
योग्य निगा राखून त्यांची काळजी.
आता रिटर्न नगर.
आता वेळ आली आहे त्यांचा कायमचा नाश करण्याची. हेअर शील्ड अँटी लाईस क्रीम. नाही तर तुमच्या गुडघ्यांची योग्य निगा राखून त्यांची काळजीही घेतो. डायक्लोफेन नी ऑइल आता ऑनलाईन आणि.